कटक एकदिवसीय सामन्यात रोहित शर्माचं शानदार शतक, एक दिवसीय क्रिकेटमधलं बत्तीसावं शतक. अखेर सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलिसांवर कारवाई, एका पोलीस उपनिरीक्षकासह चार पोलिसांचं निलंबन. लाडक्या बहिणींसाठी सरकारकडे पैसे पण दिव्यांगांसाठी नाहीत, माजी आमदार बच्चू कडूंचा हल्लाबोल. एकवीस फेब्रुवारीपासून रायगडच्या पायथ्याशी आंदोलनाचा इशारा. सोयाबीन खरेदी बंद झाल्यामुळे अनेक शेतकरी हवालदिल, सोयाबीन खरेदी सुरू करावी अन्यथा राज्यभर आंदोलन छेडणार, किसान सभेचा इशारा. राज्यात प्राध्यापकांची चार हजार तीनशे रिक्त पदं भरणार, उच्च शिक्षण विभागाकडून अर्थ विभागाकडे प्रस्ताव सादर. राज्यात उन्हाचा तडाखा वाढणार. विदर्भात ब्रह्मपुरीमध्ये पारा सदतीस पूर्णांक दोन अंशांवर तर रत्नागिरीत पस्तीस अंश इतक्या तापमानाची नोंद. छत्तीसगडमध्ये चकमकीत एकतीस नक्षलवाद्यांचा खात्मा, दोन जवानही शहीद. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर चकमक. मुंबई गोवा महामार्गावर माणगावजवळ प्रचंड वाहतूक कोंडी, पाच ते सहा किलोमीटरच्या रांगा. कोकणात जाणारे प्रवासी वाहतूक कोंडीत अडकले. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. पेटलेल्या हिंसाचाराच्या दोन वर्षांनंतर राज्यपालांकडे राजीनामा केला सुपूर्द. अभिनेत्री प्राजक्ता माळी पोहोचली प्रयागराजमधल्या महाकुंभमेळ्यात. गंगा, यमुना आणि पौराणिक सरस्वती नद्यांच्या त्रिवेणी संगमावर केलं पवित्र स्नान. महाकुंभमेळ्यात भाविकांची प्रचंड गर्दी. संगमाकडे जाणाऱ्या गाड्यांची दहा ते पंधरा किलोमीटरची रांग.